काल नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडती जाहीर झाल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या असलेल्या पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण निघाल्याने पंढरपूर शहरात यंदा महिला राज येणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. काल नगराध्यक्ष पदाची सोडत जाहीर झाल्यापासून पंढरपुरात डॉक्टर प्रणिता भालके, साधना भोसले, माधुरी धोत्रे, स्मिता अधटराव आदी नावांची चर्चा सुरू झाली आहे. पंढरपूर नगर परिषद ही भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र चाळीस वर्षांच्या परिचारकांच्या सत्तेला हादरा देण्यासाठी त्यांचे सगळे विरोधक एकत्र येण्याची शक्यता आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील व मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे यांनीही पंढरपूर नगर परिषदेमध्ये लक्ष घातलंय. त्यामुळे यंदाची पंढरपूर नगर परिषद निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. पंढरपूर नगर परिषदेमध्ये अठरा प्रभागात एकूण छत्तीस नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत. आता पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलेचे आरक्षण निघाल्याने पंढरपुरात साधना भोसले व प्रणिता भालके यांच्या नावाची जोरात चर्चा सुरू झाली आहे. साधना भोसले यांना नगर परिषद राजकारणाचा चांगला अनुभव आहे. यापूर्वी पंढरपूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षा म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. साधना भोसले यांचे पती नागेश भोसले यांचा पंढरपूर शहरामध्ये चांगला वावर आहे. त्यामुळे साधना भोसले या नगराध्यक्ष पदाच्या प्रमुख दावेदार होऊ शकतात अशी चर्चा भोसले समर्थकांमध्ये आहे. तर भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांच्याही नावाची सध्या पंढरपुरात क्रेज आहे. प्रणिता भालके या आक्रमक नेत्या म्हणून ओळखल्या जातात. भगीरथ भालके यांच्या बरोबरीने त्यांनी पंढरपूर शहरात चांगला संपर्क ठेवलाय. भगीरथ भालके यांच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी पंढरपूर शहराची जबाबदारी प्रणिता भालके यांनी सांभाळली होती. त्यामुळे पंढरपूर शहरात त्यांचा होम टू होम जनसंपर्क आहे. त्यामुळे प्रणिता भालके या पंढरपूर नगराध्यक्ष पदाच्या दावेदार होऊ शकतात अशा चर्चा भालके समर्थकांमध्ये सुरू आहेत. यासोबतच मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पत्नी माधुरी धोत्रे, स्मिता अधटराव यांच्या नावाचीही वरिष्ठ नेत्यांकडून चाचपणी होण्याची शक्यता आहे. अभिजित पाटील गट पंढरपूर नगर परिषदेमध्ये काय भूमिका घेतो याच्यावरही बरीच राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. मात्र काल नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाल्यापासून पंढरपुरात नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण जोरात तापू लागलंय. A B Marathi news, Pandharpur.